नमस्कार मंडळी, सध्या आपण दहिवडीमध्ये आहे आणि खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजले आणि आता प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. आता आपल्यासोबत आम आदमी पक्षाचे सातारा जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घ्या. सर, काय सांगचाल, आपली काय भूमिका राहणार आहे या निवडणुकीच्या संदर्भातली आपल्या पक्षाची?
नमस्कार, मी ॲडव्होकेट धीरज जाधव, आम आदमी पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष. आता जे माण तालुका किंवा जे काय स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणुका लागल्यात जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या प्रामुख्यानं, तर त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी ही माण तालुक्यामध्ये येणाऱ्या संपूर्ण जिल्हा परिषदेचे जे काही गट आहेत आणि ज्या पंचायत समिती आहेत त्या पूर्ण ताकदीनं लढवणार आहोत.
आणि काय नियोजन वगैरे आता तुमचं चालू झालंय सगळं?
हा, आता आम्ही त्या त्या संदर्भात आम्ही नियोजन असं केलेलं आहे की आम्ही आम आदमी पार्टी सोबत जे काय स्थानिक संघटना असतील किंवा स्थानिक पक्ष असतील यांना सोबत घेऊन आम्ही इतर पक्षांना घेऊन आम्ही या इलेक्शनला सामोरे जातोय.
काय सांगचाल या निवडणुकीच्या संदर्भात? तुम्ही मागल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आम्ही 15 जागा लढवणार आहे, 5 जिल्हा परिषदेच्या आणि 10 पंचायत समितीच्या. त्या संदर्भात तुम्ही छोट्या मोठ्या पक्षांसोबत चर्चा आणि बाकीच्या पण गोष्टी सुरू केलेल्या आहेत. आम आदमीची काय भूमिका राहणार आहे इथं?
जय शिवराय बांधवांनो, मी सोहम शिर्के, अखंड मराठा समाजसेवक आणि माण खटाव जनता सेवक. आपण आता आपले अध्यक्ष साहेब आहेत, त्यांच्यासोबत आपली चर्चा झाली पूर्ण आणि आपण आम आदमी पार्टीसोबत माण तालुक्यामध्ये 5 गट आणि 10 गणामध्ये आपण सीटा उभा करतोय. सोबत आपण समविचारी जे पक्ष येतील आणि समविचारी जे लोक येतील त्यांना सुद्धा आपण सोबत घेणार आहे. तर आपली बांधणी सुरू झाली आणि नक्कीच येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आपण पूर्ण ताकदीनं लढणार आहे. आणि या माण तालुक्याला एक वेगळा विचार आणि एक वेगळी भूमिका, म्हणजे लोकांना काय झालंय की आत्ता जे सध्या जे पक्ष तालुक्यामध्ये काम करतायत, मग ते महायुती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या का कुठलाही पक्ष असू द्या, यांचं फक्त पैशावरती राजकारण चालू आहे. पण जनता, काही जनता स्वाभिमान आहे, त्यांना दोन्ही नको आहेत. तर त्यांना तिसरा पर्याय म्हणून आपण आता आम आदमी पार्टीसोबत आपण जॉईन झालोय. सोबत आणखी कुठले पक्ष येतात किंवा कुठल्या संघटना येतात, कुठले समविचारी आणखी नेतृत्व ते आपण त्यांचा पण विचार करणार आहे. पण येणारी ही पंचायत समिती, जिल्हा परिषद मोठ्या ताकदीने आपण लढणार आहे. तर त्याच्यासाठी आज आपण जॉईंट प्रेस कॉन्फरन्स घेतली.
ओके. खरं तर शिर्के साहेब, तुम्ही विधानसभा लढवली, त्यासोबत अगदी माणमध्ये कारकील ते कुळकजाईपर्यंत तुम्ही प्रवास देखील केलाय. काय वाटतं, ही तुमच्यासाठी काय महत्वाची निवडणूक राहणार आहे किंवा तुम्ही विरोधकांना काय आव्हान द्याल?
बघा, आम्हाला माण तालुक्यामध्ये पूर्ण जनता ही फक्त पैशाचं राजकारण बघून आणि सत्तेतनं पैसा, पैसेतनं सत्ता ह्या राजकारणाला खूप कंटाळले. त्यांना नवीन सक्षम पर्याय पाहिजे. आणि ज्या माण तालुक्यामध्ये जे समाज कार्यामध्ये जे पुढून मुलं काम करतात ते सामान्य वर्गातले आहेत, कुणी सक्षम पण आहेत, पण त्यांना तेवढ्या हिशोबाने ज्या पक्षाला अप्रोच करायचं असेल उभा राहायसाठी ते होत नाही, कारण तिथं पक्षामध्ये फक्त आणि फक्त पैशाचा व्यवहार चालतो आणि ही जनता स्वतः त्या गोष्टीला कंटाळली. म्हणून आपण सामान्य लोक घेऊन या इलेक्शनला सामोरे जाणार आहोत. आणि माण खटावमधील जी स्वाभिमानी मतदारामध्ये जो स्वाभिमानी मतदार आहे, ज्याला पक्षाने पैसा म्हणजे असा पक्ष नको जे फक्त पैशावरतीच राजकारण करतोय आणि निवडून येतोय, त्यांना स्वाभिमानी जनतेसाठी काम करणारा एक नवीन चेहरा आणि नवीन लोक पाहिजेत. आणि ते आपल्या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते आहेत, चांगले शिकलेले आहेत, रिटायर्ड अधिकारी आहेत, शिक्षक आहेत की ज्यांना लढायची इच्छा आहे, पण या बलाढ्य धनवानासमोर आणि या बलाढ्य पक्षासमोर त्यांना ती इच्छा पूर्ण करता येत नाही किंवा त्यांना ती लढता येत नाही. म्हणून आपण एक सामान्य जनतेतला पक्ष आहे आम आदमी पार्टी, अशा पक्षाला सोबत घेऊन आपण ही येणारी पंचायत समिती जिल्हा परिषदेला समोर जातोय. आणि नक्की आम्ही अरविंद केजरीवाल साहेबांनी जे शिक्षणावरती, त्याच्यानंतर आरोग्यावरती, पाण्यावरती आणि इलेक्ट्रिसिटी असेल, जे सामान्य माणसाच्या जीवनातले मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावरती जो भारतामध्ये क्रांती करून दाखवली तीच आपण माण तालुक्यामध्ये त्याला त्याचे एक रिफ्लेक्शन काढू, रिफ्लेक्शन देऊ की माण तालुक्यामधला जो सामान्य वर्ग आहे त्याला कुठं ना कुठं या गोष्टीसाठी आपण मदत करू. आणि शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या, पाणी असू द्या, यावरती आपण प्रकर्षाने प्रश्न उचलू आणि आपले जे उमेदवार निवडून जातील ते 100% माणच्या पंचायत समितीमध्ये असतील, जिल्हा परिषदेमध्ये असतील, चांगल्या प्रकारे काम करतील, एवढंच आपण आश्वासन देतो.
खरं तर दिल्लीनंतर केजरीवाल साहेबांनी पंजाब असेल अशा मोठ्या राज्यांमध्ये पण एक चांगली प्रगती केली आहे की कृषी, शिक्षण, आरोग्य सगळ्या क्षेत्रात. काय वाटतं ते म्हणजे त्यांची ब्ल्यू प्रिंट तुम्ही इथं कसं नियोजन करणार वगैरे काय?
कारण तुम्ही बघितलंय आपण उपोषण केलं त्याच्यामध्ये प्रामुख्याने तेच मुद्दे घेतले होते. इथं जे गव्हर्नमेंटचे GR आहेत, GR मधल्या मागण्या सुद्धा इथं राबत नाहीत, तर मग हे नवीन मागण्या किंवा नवीन प्रोजेक्ट काय आणतील, नवीन गोष्टी जनतेसाठी करतील, हे तर शक्यच नाही. त्यामुळे आपण केजरीवाल साहेबांचं रोल मॉडेल आपण माण तालुक्यात कसं इम्प्लिमेंट होईल आणि कुठल्याही भागाचा, भारतातल्या कुठल्याही भागाचा महत्वाचे प्रश्न एवढेच असतात की मुलाला शिक्षण चांगलं भेटलं पाहिजे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थित टाइमवरती भेटलं पाहिजे, ज्या मूलभूत सुविधा आहे त्या सगळ्या व्यवस्थित टाइमवरती भेटले पाहिजे. आणि तेच हे सरकार किंवा हे बलाढ्य धनवान देऊ शकत नसतील तर त्यांना इलेक्शन लढण्याचा अधिकार सुद्धा नाही. गेले 20-25 वर्ष, 50 वर्ष सत्ता देऊन बघितली लोकांनी प्रत्येक पार्टीला आणि प्रत्येक नेत्याला, तरी सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं माण तालुक्यामध्ये जनतेसाठी, जनतेच्या हिशोबाने चांगली कामं केली नाहीत. म्हणून आपण एक तिसरा सक्षम पर्याय म्हणून आम आदमी पार्टी सोबत आणखी जे समविचारी पक्ष येतील आणि समविचारी लोक येतील, संघटना येतील, त्यांना घेऊन आपण एक चांगला लोकांसमोर विचार आणि चांगला नेतृत्व ठेवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे.